मामला दर्ज किया गया है.
इसमें दो एफआईआर में आपका भी नाम लिखा गया है.
टाकन दे, किती टाकायचं ती, किती टाके दे? 6 कोटी. आम्ही सगळे 6 कोटी त्या जेल में बटने को तयार. बठाव कुठं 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 बशी, काय नाही करून दे. न्यायालय आहे ना, न्यायालय आहे ना, आम्हाला को सबको न्याय देंगे. धन्यवाद.
एक जो पोस्टर देवेंद्र फडणवीस का वायरल हो रहा बंदूक के साथ, उसमें आपका क्या?
हो ना राव, एवढा मोठा बडा माणूस अन, ते फुगे फोडणे का बंदुकी ठोकरा आणि त्याच्या फेसबुकवर टाके तो आणि हमको डर तो डरी तू आम्हाला काय माणूस आहे, मग हम डरते होय तसे फुगे फोडणे को बंदूक.
नहीं, आप डर रहे हैं ऐसा जाहिर हो रहा क्या? क्यों तो कल से जो शांति हो गई आपकी,
उसको काय म्हणतात बघा.
नहीं, आपकी जो शांति है उस पर क्या कहेंगे आप?
कोणती कोणाची शांती?
कर दिया गया और आपका सीधा सीधा देवेंद्र फडणवीस पे क्या आरोप है?
तेच ना, रात्रीच पोलिसांनी गोड बोलून म्हणले पाटील को बोलणे को जाने का, आणि म्हणले साहेबने बोलाय तुम्ही. त्यांना वाटलं बरं झालं, उनको मोठेपण वाटला. त्यांना बोलले ते म्हणले DYSPने बोलले आणि जरांगे पाटील को समजून सांगण्या का. त्यांना वाटलं बरं झालं, ते झोपेतून उठके पाठच आले आणि इकडे इकडेच दामटेली ती इकडून जालना को संभाजीनगर कोण इकडे इकडं त्यांचं मेळच लागणार आहे कुंकड चाललेली ती. ते मग आपले सांगत होते रात्री रात्री को सांगत ते म्हणते जंगल मी सोडतात का का करू कुंकड काय मेळच लागून आणि बोलणं त्यांना ते मग ते म्हणले ठासून त्यांना म्हणले खरं सांगा आम्हाला कुठं चालली. ते म्हणले आम्हालाच माहीत नाही, आमकोच माहीत नाही कुंकड कुंकड चालली असं. हे मग हे फडणवीस साहेबांनी हे असं करायला नाही नको होणार ना.
ये नहीं, वो बंदूक के डर से शांत हो गए क्या?
हा, बंदुके डर शांत शांत होत कायची वो लय मोठे पोलीस उभे करे रस्त्यावर उन्नी.
हाँ,
मग कुंकडून जाण्या का रस्ताच नाही ना, सब फजितीच. मग काय म्हणलं जाऊन द्या आता एवढी बात देखील रस्ता मोकळा सोड कणा
पाटील साहेब,
नहीं, बार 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 आप
जाता नाही
पाटील साहेब, मराठीत प्रश्न असा आहे आता.
चालू आहे. सगळेजण आपण आपल्या गावात कणाकण आंदोलन करते शांततेत, काही टेन्शन घ्यायचं काम नाही हिराया, त्यामुळे काही लोड नाही. जेवढे होते आंदोलन आम्ही पुकारलेवाले वो शांततेत बोले, शांततेत करो धरणे आंदोलन आहो साखळी उपोषण सगळे ठेपे को बसे पुरे के पुरे या शांततेत साखळी वो दुसरं काय धरणे आंदोलन को भरले सब. आता पुढचे जे जे आहे रस्ता रोको हो वो थांबो बोले हम उनको थांबे हो, त्याचे रूपांतर साखळी में और धरणे में करे लोक. आता मैं चाललो ना तिकडं, हे मेरे को मेरे की तरफ लोक नाही आणून देते, बीच मीच पोलीस उभा करते आणि थांबो थांबो म्हणते. मग लोकांना रस्तेच नाही सापडते, कोण कोण कुंकडं आणण्या का चौकून उभा राहते हे पोलीस पोलीस सगळे. हे देवेंद्र फडणवीस म्हणले हे उभा राहू चौकून, ते चौकून उभं राहिले, पाटावर उभं राहते, उसमे उभा राहते, सरके में उभा राहते, मग लोकांकडून आते आतेच नाही. मग आम्हीच तिकडे चाललो आता.
नहीं.
आहे हे देखील तपासा असं शेलार म्हणतात.
तपासू दे ना. मी काय म्हणलो, देवेंद्र फडणवीस साहेब हे करणार, हे करणार. शेवटी काय असतं, जनता आहे. काय मिळवायचं म्हणलं ना, सरकार म्हणून मायबाप असतं, त्याला थोडंफार बोलतच असतं, त्याशिवाय मिळूच शकत नाही. आणि त्याला करा करा, आता तुम्ही चौकशात करायचं म्हणल्यावर काय, चलून द्या. तुम्ही मला मध्ये टाकणार आहेत, मला माहिती आहे देवेंद्र फडणवीस साहेबाला खपत नाहीये. त्यांची बंदूक सांगती मराठ्यांविषयी किती खुनशीपणा आहे, किती जातीवादी भरल्याला त्यांच्या नजरेत. मराठ्यांनी हे आता सावध होऊन ओळखा, सावध होऊन ओळखा. मी नाही हलत. बाकीचं धन्यवाद. चलो.
बाळासाहेब थोरातांनी तुमची भूमिका घेत असं सरकारला सभागृहात प्रश्न विचारले आहेत की मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळला होता, मग आता काय झालं? तुम्ही मिठी मारली होती, मग आता काय झालं?
हा दादासाहेब,
अशा पद्धतीचा प्रश्न मुख्यमंत्र्याला बाळासाहेब थोरातांनी विचारला.
ती त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी राजकारण करणार नाही. माझ्याकडून बोलले म्हणून त्यांचं गोड बोलणार. तुम्ही माझा आणखी एकदा परत एकदा माणूस घेऊन शब्द बोलतो, तुम्ही नका बोलू पण तरी मी बोलतोय. जो बोलला त्याला मी सोडायला, मग तो कोणत्या पक्षाचा असो, आरक्षणाच्या विरोधात बोलला की मी सोडेल, ही आपला रूल आहे. तुम्ही मागं साष्ट पिंपळगावच्या वेळेस हे बघा, हा मग जर ती आमच्या मागं असते आणि हे मागं असते तर माणूस बोलत नसतो. शेवटी त्याला खाली मान घालावीच लागते दादा, लय सोपं नसतंय. आपण कोणी असू देऊ, आरक्षणाच्या विरोधात बोलला त्याला सोडितच नाही. हा, आणि मराठा बांधवांना या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो, हे माझ्यावर षडयंत्र असणार आहेत, मी त्या दिवशीच सांगितलं, हे काही करून गुंतविणार आहेत, गुतू द्या, मी जेल भोगायला तयार आहे मराठ्यांसाठी, मी हटत नाही. फक्त मायबाप म्हणून ताईट माझ्या पाठीशी उभा राहा. तुमच्या लेकराला मोठं केल्याशिवाय म्हणून जरा हटत नाही. तुमचं लेकरू आहे, माझं कुटुंब परिवार मायबाप तुम्ही आहेत, मी माझं कुटुंब सुद्धा बाजूला सारलेलं आहे समाजासाठी. तुम्ही फक्त हटू नका, एकजूट कायम ठेवा. हे कसे जेलला टाकतात, 5 कोटी लोकांना यांना 6 कोटी लोकांना जेलमध्ये टाकावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब लक्षात ठेवा, 6 कोटी मराठी माझ्या मागे जेलला नाही आले तर मी चॅलेंज देईन तुम्हाला. मराठी पुरे जेलला येणार माझ्यासोबत. चलो धन्यवाद. आत्ताच सांगितलं त्यांची प्रतिमा काय हे त्यांना माझ्या तोंडातून अपेक्षित नसत. आम्ही तुम्हाला शिक्षण राज्यमंत्री होते तेव्हापासून ओळखतो. माणूस किती काम करणारा चांगला आहे आणि प्रतिमा काय, आणि मुंबई ठिकाणी अशी प्रतिमा असणं त्याला धाडसी माणूस लागतो आणि त्यात तुम्ही येत. तुमची प्रतिमा मराठ्यात चांगली. माझे सगळे वक्तव्य जे आहेत ते ते घडून आणतायत असे हो, पण आम्ही ते वाचवलंय. राज्य वाचवायची जबाबदारी त्यांची. आम्ही नाही उद्याला माघारी फिरलो हो, कारण जनता म्हणून राज्य शांत राहिलं पाहिजे, अशांत राहिलं नाही पाहिजे. ही भूमिका मी पार पाडली. कधीतरी स्वागत करायचं शिका. चलो भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद. शेलारांचं स्टेटमेंट आलं, ते म्हणतात की कट कारस्थानांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण काल जरांगेंनी Maharashtra बेचिराग करण्याचा शब्द वापरला.
अहो झाला असता आशिष शेलार साहेब, तुम्हाला बी माहिती आहे, तुम्ही तरी किमान तुम्हाला तुमच्याकडून तरी या अपेक्षा नाही.
तुम्ही चांगलं काम करणार आहेत आणि मराठा समाजात तुमची प्रतिमा काय आणि आमच्या नजरेत काय हे मी मराठा म्हणून बोलतोय, उगा तुम्हाला सहानुभूती नाही आणत. कारण तुम्ही शिक्षण राज्यमंत्री असताना चांगलं काम केलेलं हे आम्हाला माहिती आहे. तेव्हाच तुम्हाला बळच आमच्याकडून बोलावं म्हणून नाही सांगत. तुमची प्रतिमा चांगली, तुम्ही मोगम अंगावर घेऊ नका. तुमची प्रतिमा चांगली, तुम्ही मोगम अंगावर घेऊ नका. माझा फक्त एवढी विनंती आहे, तुम्हाला सल्लासुद्धा नाही देऊ शकत मी तुम्हाला. हो, कारण बेचिराग त्यांना करायचा होता देवेंद्र फडणवीसांना, एकदा करायला लागली होती ती आंतरवालीच्या माध्यमातून हल्ला करू, आता दुसरून हल्ला घडवून आणायचा, आम्हाला मारायचं आणि Maharashtra बेचिराग करायचं. त्यांचं काय झालं असतं त्यांना माहिती आहे. सत्तेतून केंद्रापासून इथून तिथून संपले असते ते. तुम्ही माझ्या शब्दाचा गैरअर्थ करू नका. त्यांची इच्छा होती Maharashtra पुन्हा एकदा बेचिराग झाला पाहिजे. चला धन्यवाद. आम्ही आमच्या पद्धतीनं लढायला सज्ज जातीसाठी, माझी जातसुद्धा खंबीर आहे लढायला. आम्ही शांततेत लढणार, पण सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार. चलो भाऊ, धन्यवाद.
निपटून टाकू अशा भाषा तुम्ही केली.
समाजात चाललोय. माझ्याकडे संचारबंदी लावली ना येण्यासाठी समाजाला, मी तिकडे चाललो. तुम्ही नाही रोखू शकत हो. घटनेनं आम्हाला मूलभूत अधिकार दिलेला आहे. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. तुम्ही करू देत नाहीत म्हणजे हुकुमशाही. एवढा खुनशीपणा मराठ्यांविषयी, बंदुकी टाकीता तुमच्या फेसबुक अकाउंटवर, तुमच्या त्या इंस्टाग्रामवर, एवढा खुनशीपणा मराठ्यांविषयी, एवढा जातीवाद पेरलेला तुमच्या मनात. आता खळबळून जागा झाला आणि तो बाहेर निघाला आता. आणि मराठ्यांनो तुम्हाला सांगतो, त्यांनी जरी बैठक घेतली असली ना, आमदारांना सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, मराठ्यांच्या बाजूने बोलायला पाहिजे तुम्ही, कारण आम्ही मराठ्यांसाठी बोलतोय आणि तुम्ही नेत्यांसाठी बोलताय. मायबाप मराठ्यांनो हे सुद्धा शब्द लक्षात असू द्या. समोरचे आमदार आणि कार्यकर्ते पक्षामधले ते त्यांच्या पक्षांच्या नेत्यांकडून बोलायला लागले आणि मी जातीकडून बोलायला लागलो. आणि मी सांगतो जातीला आरक्षण द्या. उलट त्यांनी त्यांच्या नेत्याला सांगायला पाहिजे. आम्ही नाही सांगू शकत मराठा समाजाला, आम्ही एक सांगू शकतो, तुम्हाला सांगतो, तुम्ही ते अधिसूचनेची अंमलबजावणी करा. सगळ्या आमदारांनी मराठ्यांकडून बोलायला पाहिजे. तर मायबाप मराठ्यांनी आपल्याकडून न बोलता नेत्याकडून बोलायला लागले, त्यांच्या नेत्याकडून. आणि मी जातीकडून बोलतोय आणि मला दोषी ठरवायले, म्हणजे ते नेत्याकडून बोलायले, नेत्याला मोठं म्हणायला लागले जातीपेक्षा, आणि मी जातीला मोठं मानलं आणि माझी टीका करते, ह्यो असा आहे ह्यो तसा आहे. तुझा नेता तसा आहे म्हण ना, जातीकडून बोल ना. मी जातीकडून बोलतोय, तुझ्या नेत्याला का बोललो मी? तो आहे नेत्याने चूक केलं, चूक करू नको, मी बोलत नाही. माझा हमेशाच रूल आहे, चूक केली सोडणार नाही. धन्यवाद.
तुम्ही म्हणताय की काल
तर सरकार काय माझं शत्रू नाही.
हा, मी माझ्या समाजासाठी बोलतोय. हां, काहीला वाटत असेल मी बोलतोय फटकळवणी बोलतोय किंवा असं बोलतोय, माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलतो, बाकी काय करत नाही. हां, समाजाच्या विरोधात नाही गेला बोलत नाही. गरीब आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतो, श्रीमंत आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय. माझी समाजाप्रती निष्ठा आहे. मी समाजाला दैवत मानलेलं गोरगरीब माझ्या मराठ्यांच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांसाठी मी लढतोय आणि मी खपा नाही त्यांना. त्यांना वाटतं ह्यो अडसर आहे मराठ्यांच्या आणि सत्तेच्या मधला अडसर आहे. आणि मग तुम्ही मी माझ्या जातीचं तुम्ही तुमची सत्ता यासाठी माझ्या जातीत वाटोळं करू का मी? मायबाप मराठ्यांना मी तुमचं वाटोळं नाही करू शकत. हां, मी मरल पण वाटोळं नाही होऊन देणार. घेणार तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि ते पण सगळ्या सोयरींची सुद्धा अंमलबजावणी घेणार. त्याशिवाय मी सुट्टी देणार नाही, हटणार नाही. हे आता गैरसमज पसरणार आहेत. पुन्हा सांगतो, यांनी काल बैठक घेतली देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा आमदारांची आणि त्यांना सांगितलं आपण मराठ्याच्या पाठीशी किती आहेत हे गावोगावी जाऊन सांगा. काय सांगणार तुम्ही? आरक्षण द्यायना तुम्ही 15-20 वर्ष झाले द्यायना, काय सांगणार आहेत गावोगावी जाऊन तुम्ही? मराठी काय येडे आहेत का? आणि तुमचं ऐकून तुमच्या मागं पळायला. हा, आता तुम्ही त्यांचा स्वार्थ आहे. मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, जे आमदार आहेत आणि थोडेफार त्यांच्या मागचे कार्यकर्ते आहेत त्यांना नाविलाजानं पक्षासाठी बोलावं लागणार हे आपल्याला कळतं. जे पक्षाचे आमदार आहेत मराठ्यांचे तेही नाविलाजानं पक्षामुळं बोलणार आहेत, त्यांचा नाविलाज आहे आणि थोडेफार कार्यकर्ते बोलणार आहेत. पण आपण आपलं सावध राहा. आपल्या लेकरांना मिळवायचं, आपल्याला ते घ्यायचे आणि आपण ते घेणार आहेत, आपण त्याच्यावर ठाम आहे. यांना काय केशी करायच्या, यांना काय करायचं, आपण कोर्टात जाऊ. मान्य न्यायालय आपल्याला न्याय देणार 100%. आत्ताही दिलाय, कालसुद्धा यांनी इतक्या तारखे अलीकडे घेतल्या तरी न्यायालयाने काल न्याय दिलाय आपल्याला, की सांगितलं त्यांचा अधिकार आहे आंदोलन करण्याचा, त्यांना आंदोलन करावंच लागणार आहे, करून द्या. संचारबंदी कशी लावली त्याच्यासाठी आपण न्यायालयात जाऊ, त्यांनी नाही उठवली लवकर. आमरण उपोषणासाठी संचारबंदी लावली का? रात्री आमचे लोक उचलून नेले त्या दिवशी 5-7, कुणालाच माहीत नाही कुंकड घेऊन गेलेत. हे देवेंद्र फडणवीसचं काम आहे का? काय चुकीचं बोललो आम्ही? आमचे 7 लोक रातचे उचलून नेले, कुठेच मिळेल नाही. कन्नडला नेले, अंबडला नेले, अंबडून पैठणला नेले, पैठणून सिल्लोडला नेले, सिल्लोडून जालन्यात नेले, जालन्यातून संभाजीनगर आणले. का बरं? आणि नंतर आम्हाला तपास लागला त्यांचा दुपारी 3 वाजता की ते सिल्लोडला आहे. आंदोलक आंतरवलीकडचे नेले सिल्लोडला. अरे काय राज्य चालवता? तुम्हाला शेवटची विनंती, तुम्हाला आणखीन संधी गेलेली नाही, मराठ्यांचा रोष अंगावर घेऊन आला. आणि आपले जे आंदोलन आहेत ना मराठा मायबापांनो, इथून पुढचे ठरलेले सगळ्या आंदोलनाचं रूपांतर साखळी आणि आमरण उपोषणात करा. 3 तारखेच्या सहित थांबवा, मी तुमच्याकडे यायला लागलोय, आपण चर्चा करून ठरवू काय करायचं. 3 तारखेचा रास्ता रोको बी थांबवा, मी यायलोय तुमच्याकडे, ठरवू आपण काय करायचं. त्याचं रूपांतर सगळ्यांचं साखळी उपोषणात आणि धरणे आंदोलनात करा. शांततेत काय करायचं ना ठरवू, बघू शेवटी जनता मालक आहे का सरकार मालक आहे. करू द्या यांना काय केशी करायची, एकाने हपकायचं नाही. मराठ्यांच्या सगळ्या वकील बांधवांना माझी विनंती आणि इतर जाती धर्मातल्याही मराठा बांधवांच्या सगळ्या वकील बांधवांना विनंती, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्या पाठीशी उभा राहा. आमच्याजवळ काही नाही आहे देण्यासाठी, तुमचं परिश्रम आमच्यासाठी उभा करा. आणि सगळ्यांनी जिथं जिथं केस झाल्या त्यांच्या जामीन वकील बांधवांनी टाकून घ्या. आणि मराठ्यांच्याही ज्या ज्या पोरावर केस झाल्या त्यांनी वकील बांधवाकडे जा, ते तुमच्या मोफत लढतील. मी हा विनंती करतो त्यांना की मोफत लढा, हात जोडून विनंती करून सांगतो. आणि आपण जामीन करून घ्या, न्यायालय आपल्याला नंतर न्याय देईल. बघू, आपण केलेलंच नाही आहे ते. देवेंद्र फडणवीस साहेब मुद्दाम करायले, करू द्या, बघू आता पुढं पुढं काय काय होतंय. फक्त तुम्ही शांततेत राहा, मी यायलोय समाजाकडे. धन्यवाद.
मराठा समाजाने जे आंदोलन पुकारलेलं आहे त्याच्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे किंवा जे गुन्हे दाखल झालेले आहेत याचं संकलन करायला मराठवाड्यामध्ये सुरुवात झाली आहे.
करणारच आहेत ना मराठ्याच्या विरोधात. देवेंद्र फडणवीस साहेब हे मराठ्यांच्या विरोधात काम करणारच. ते जवळ असं करणार तवर आम्ही त्यांना असंच म्हणणार. आता बोत म्हणलोत का 6 महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांवर कामी केलेला आरोप दाखवा. त्यांनी चुकीचं केलं, आम्ही बोललो, आम्हाला माहीत होतं हे पुढं असं करणार आहेत. आंतरवालीचे गुन्हे जाणून बुजून ठेवलेत आणि Maharashtra तले सुद्धा, हे आम्हाला माहीत होतं. शेवटी याचा कुठं ना कुठं तरी गौप्यस्फोट होणं गरजेचं होतं आणि ते त्या दिवशी झाला. इथून पुढचे ते गुन्हे दाखल करणार हे आम्हाला माहिती आहे. काय होईल, जाऊ मान्य न्यायालयात, न्यायालय आम्हाला न्याय देईल, जाऊ तिथं. संचारबंदी लावायला काय कापाकापी झाली का काल? कसं काय लावली तुम्ही? काही दंगलग्रस्त परिस्थिती आहे का तिथं? काही पाकिस्तानचे आमच्याकडे काही सापडलेत का दहशतवादी तिथं? संचारबंदी कसं काय लावली तुम्ही एका रात्री? सकाळी आम्ही उठून बघतो तर 8 वाजता संचारबंदी लावली. तेव्हा अन्याय नाही का मराठ्यावर? आणि संकलन करून काय करणार तुम्ही? कोर्टात दाखल करणार. आम्ही केलंच नाही ते. मान्य न्यायालय आम्हाला न्याय देईल, मराठ्यांनी घाबरायची गरज नाही. न्यायालयात जाऊ आपण, न्यायालय आपल्याला न्याय देईल, कोणी घाबरण्याची गरज नाही. करू दे त्याला काय गुन्हे दाखल करायचे. मराठ्यांविषयी एवढा खुनशीपणा हे चांगलं आहे का? हा, मोदी साहेबांसाठी पण चांगलं आहे का हे? राज्य चालवायला निघाले, काहीतरी मर्यादा असतात का नाहीत? तुम्ही मर्यादेची लिमिट तोडली म्हणून आम्हाला हे पावलं उचलायला लागले आणि आमचे शांततेतच पावलं आहे, आणखीन एक बी वाईट पाऊल नाही. सांगतो याच्या पुढचं बी तुम्हाला, काल गृहमंत्र्यांची जबाबदारी होती लोक थांबवणं, शांत करणं, गोडी गुलाबीनं मार्ग काढणं. पोलीस आडवे लावले. काल काय झालं असतं सांगू तुम्हाला? त्या दिवशी रात्री 5,000 महिला होत्या आमच्यासोबत, 20-25 हजार लोक होते. आपलं सगळ्या मीडियाचा बांधव तिथं साक्षीदार आहे. माणुसकी म्हणून तुम्ही साक्षीदार म्हणून आहेत तिथं, पत्रकार म्हणून तुमचे तुम्ही भूमिका बजावणार, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. त्या दिवशी जर आम्ही पुढं सरकलो असतो तर महिलाला मारला असतं, सगळ्याला मारलं असतं, काय झालं असतं माहिती? पुढं पुरं राज्य बेचिराग झालं असतं. पुरं राज्य वाचवलं बेचिराग होण्यापासून. गृहमंत्री म्हणून आपल्याला थोडी तर काहीतरी पाहिजे. जर तिथं तुम्ही हानमार केली असती पोलिसांकडून तर पुऱ्या राज्यातला मराठा पेटून उठला असता. आम्ही शहाणपणाची भूमिका घेतली राज्यासाठी आणि गोरगरिबावर गुन्हे दाखल होऊ नये म्हणून आम्ही शहाणपणाची भूमिका घेतली. उलट तुम्ही स्वागत करायला पाहिजे, तर तुम्ही मराठ्यांचे आमदार उठिले. वा, बैठक घेतली काल त्यांची, आपण मराठा समाजाच्या बाजूने म्हणून दाखवा. हे मराठा समाजाच्या बाजूने तुम्ही 10% आरक्षण दिलं, माझ्यावर बळच लादायला लागले तुम्ही. काय चूक केली मी त्यादिवशी बोललेलो? माझ्यावर लादायचं माझ्यासमोर गेले लोक कोर्टात. आता त्या 10% आरक्षणाच्या विरोधात लोकांनी याचिका दाखल केल्या आणि ते उडवलं तर माझ्या लोकांनी फाश्या घ्यायच्या पुन्हा. तुम्हाला आणखी विनंती आहे माझी, तुमच्या हातातून वेळ गेली नाही, तुम्ही रोष अंगावर घेऊ नका. गुन्हे दाखल करून काय करणार तुम्ही? तुम्ही नाही जिंकणार. मी चॅलेंजने सांगतो आज हॉस्पिटलमधून तुम्हाला, तुम्ही नाही जिंकणार. न्यायालय आम्हाला न्याय देणार, आम्ही न्यायालयात जाऊ मराठी सगळे. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे करा, मराठ्यांना जामीन करून घ्या, आपल्याला न्यायालय न्याय देईल. तुम्ही जिंकणार ते नाही, नाही जिंकणार, हरणार तुम्ही. तुम्हाला ही पठ्ठ्या हरविणार. मराठ्याच्या विरोधात तुम्हाला जिंकूच देणार नाही. नसता मग तुम्ही मराठ्याला न्याय द्या. माझं काहीच भांडण नाही तुमच्याशी, ना शिंदे साहेबाशी आहे ना फडणवीस साहेबाशी. तुम्ही आमच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा. गुन्हे मागं घेऊ म्हणले होते घ्या, हैदराबादचे गॅजेट घेऊ म्हणले होते ते पण घ्या. तुम्ही देवदेवतांच्या सगळ्या पुरावे घेऊ म्हणले होते ते घ्या. त्याच्यात GR काढले तुम्ही, त्याच्यात GR काढले ते घ्या. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या, सातारा संस्थांचं घ्या. हे घेऊ म्हणलेलं आहे तुम्ही. 6 महिने झाले हो तुम्ही घ्या ना, काय चुकीचं केलं मी?
हे तुम्ही ठरवलंय?
नाही, आता त्यांचं अधिवेशन आहे ना, त्यांचं अधिवेशन आहे, त्यामुळं ते येणार नाहीत. तर आम्ही कशाला विनाकारण त्यांच्या नावानं म्हणजे स्टंट फंट नाही करता येत ना मला, कशाला ठेवायचं त्यांच्या नावानं. त्यावेळेस बघूयात पुढं. आता आंतरवाली तिथून सुट्टी होऊन गेल्याच्या नंतर पुढचे आंदोलनाचं नियोजन ठरवूयात.
एक मुख्यमंत्र्यांची काल क्लिप व्हायरल होती आहे नाना पटोलेंसोबत बोलण्यासाठी, मर्यादेच्या बाहेर गेले की आपण कार्यक्रम करत असतो.
त्या ते कोणाला म्हणलेत काय, आम्हाला म्हणलेत का कोणाला म्हणलेत, त्यांचं त्यांना माहीत. मर्यादेच्या बाहेर म्हणजे आमचं नाव घेऊन बोलले असले तर मग ठीक आहे, बघूयात. मी एकदा ऐकून घेतो ती, पण आता ते जर दुसऱ्याला म्हणले असले तर आम्ही कशाला अंगावर ओढावं. पण लिमिट तुटल्यावर आम्हीसुद्धा बरोबर करतो, हे सुद्धा खरं आहे.
तुम्ही जे परवा वक्तव्य केलेले होते त्यावर अजूनही ठाम आहेत का? जे फडणवीस यांच्याबद्दल तुम्ही जे वक्तव्य केलेले होते.
अरे बाबा, का राहणार नाही? मी जाती कोणी, हा जे व्हायचं असेल ते होईल माझं. मी जाती कोणी राहणार, कारण जातीवर जो जो अन्याय झाला त्याच्या विरोधात मी बोलणार म्हणजे बोलणार. एक तर सुभर बी हलणार नाही. जे व्हायचं असेल ते होईल म्हणतो ना. त्यांच्या हातात यंत्रणा आहे, त्यांना जे करायचं ते करतील. मी माझ्या मतावर ठाम आहे म्हणजे काय वाईट केलं काय? मी काय बॉम्ब स्फोट करीन म्हणलो काय कुठं? मी माझ्या मतावर त्यांनी सांगितलं होतं, माझ्या पोलिसाला मारलं, पहिला अंतर्गत हल्ला झाला तेव्हा. नंतर बदलले आणि म्हणले चुकलं माझ्याकडून, माफी मागतो आणि गुन्हे मागं घेतो. नाही घेतले आत्तापर्यंत. एवढा खुनशीपणा असतो का मग? परवा आम्हाला मान्य न्यायालयाने 13 तारीख दिली होती मार्च. एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल पाठवून तुम्ही बदलून घेता आणि तुमच्या मनमानी करता. तिसरी गोष्ट, शांत मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा. आम्ही शांततेत केलं, कुठंच काय झालं नाही. दुसऱ्या दिवशी गुन्हे का दाखल केले? सगळे SP आणि PIनं कसं काय गृह मंत्रालयाने सांगितलं गुन्हे दाखल करायचे? ही कोणची शाळा आहे तुमची? ही कोणची शाळा आहे तुमची? सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्ही काढली आणि तुम्ही देत नाही. तुम्ही कसं काय अंमलबजावणी करत नाही? काय चुकीचं केलं मी? आणि त्यांनी बंदुकी टाकायच्या हां स्वतःच्या अकाउंटवर बंदूक घेतलेला फोटो टाकायचा. हे मराठीविषयी एवढा खुनशीपणा एका गृहमंत्र्याला शोभतं का मग? हे एवढा खुनशीपणा असतो का? तुमची कुडली असेल ती दुसरी, पण त्याच वेळेला टाकणं म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? मराठ्यांविषयी एवढा खुनशीपणा तुमच्या मनात, हे चांगलं नाही ना. राज्य चालवायचं, जनता तुमची, ठीक आहे, आम्ही जनता म्हणून एखादी चूक झाली असं, याचा अर्थ चालक आहेत तुम्ही, मालक आहेत, मायबाप आहेत तुम्ही सरकार म्हणून. एवढा खुनशीपणा.
मराठवाड्यामध्ये.